PM Kisan योजनेचे 4000 रुपये होणार जमा, शेतकऱ्यांसाठी मोठा दिलासा. मोठी बातमी शेतकऱ्यांनो, केंद्र आणि राज्य सरकारकडून शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आली आहे. PM Kisan Yojana आणि नमो शेतकरी योजना या दोन्ही योजनांचे एकत्र पैसे होणार आहेत. यावेळी प्रत्येक पात्र शेतकऱ्यांच्या खात्यात थेट 4000 रुपये जमा होणार आहेत. शेतकऱ्यांसाठी मोठा दिलासा. गेल्या काही महिन्यांपासून शेतकऱ्यांना आपला हप्ता मिळेल का हा प्रश्न पडला होता, कारण सरकारकडून अनेक नव्या योजना जसे की ladaki bahin yojana, नुकसानग्रस्त शेतकऱ्यांसाठी मदत आणि इतर सामाजिक योजनांमुळे सरकारी निधीवर ताण आला होता. पण आता सरकारकडून खात्रीशीर माहिती समोर आली आहे की शेतकऱ्यांना चिंता करण्याची अजिबात गरज नाही. सरकारने पुन्हा निधी मंजूर केला असून पीएम किसान आणि नमो शेतकरी योजनेचा हप्ता लवकरच शेतकऱ्यांना मिळणार आहे. किती पैसे मिळणार आहेत? PM Kisan Yojana 2000 रुपये आणि नमो शेतकरी योजनेचे 2000 रुपये असे एकूण रक्कम 4000 रुपये शेतकऱ्यांच्या खात्यात थेट जमा होणार आहेत. दोन्ही योजनांचे पैसे एकत्र येणार असल्यामुळे प्रक्रियेत थोडा वेळ लागला होता, पण आता सिस्टम अपडेट पूर्ण झाले असून लाभार्थी यादी अंतिम करण्यात आली आहे. सरकारकडून बँकांना पेमेंटची मंजुरी देण्यात आली आहे, त्यामुळे पुढच्या काही दिवसात थेट डीबीटीद्वारे पैसे जमा होणार आहेत. महत्त्वाची सूचना, ज्यांनी KYC पूर्ण केली आहे आणि बँक खाते आधारशी लिंक केलेले आहे त्यांनाच पैसे मिळणार आहेत. बँक खात्यात नाव किंवा IFSC code चुकीचा असल्यास पैसे अडकू शकतात, त्यामुळे तपशील तपासा. लाभार्थी यादीत नाव असल्याची खात्री करून घ्या. यावेळी सरकारने स्पष्ट सांगितले आहे की दिवाळीनंतर लगेचच हप्ता मिळणार आहे. सरकारचा उद्देश असा आहे की शेतकऱ्यांच्या हातात थोडी आर्थिक ताकद यावी, जेणेकरून खरीप हंगामाचे उरलेले खर्च पूर्ण करता येतील. तसेच ladaki bahin yojana, नुकसानग्रस्त शेतकरी मदत आणि अनुदान योजना सुरू असल्यामुळे काही काळ निधी कमी होता, परंतु आता केंद्र आणि राज्य सरकारने पुन्हा निधी मंजूर केला असून सर्व पात्र शेतकऱ्यांना 4000 रुपयांचा हप्ता मिळणार आहे. महत्त्वाची तारीख म्हणजे 15 नोव्हेंबर 2025 रोजी PM किसान आणि नमो शेतकरी योजनेचे एकत्रित 4000 रुपयांचा हप्ता थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा होणार आहे. जर ही माहिती उपयुक्त वाटली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुम्हाला हप्ता मिळाला आहे का कमेंटमध्ये नक्की सांगा.